भटक्या कुत्र्यांनी नागरिकांना हैराण केलाय. भटक्या कुत्र्यांची संख्या वाढतच चालली आहे. तसंच भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना सुद्धा वाढतायत. हल्ला करताना कुत्री मोठमोठ्या माणसांना जमिनीवर आडवं पाडतात, तर लहान मुलांचं काय? या कुत्र्यांमुळे लहान मुलांनी एकटं घराबाहेर पडणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखंच. उदयपूरच्या खरोल कॉलनीतली ही दृश्य. एक आठ वर्षाचा चिमुकला रस्त्यानं जात होता. तितक्यात त्याच्यावर अचानक चार भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. चिमुकल्याचा चावा घेत ओढून त्याला खाली सुद्धा पाडलं. हल्ल्यात हा चिमुकला गंभीर जखमी झालाय. सध्या अपघाताच्या घटनात दिवसेंदिवस वाढ होते. नियमांचं पालन न करणं, चुकीच्या बाजूनं गाडी चालवणं, हेल्मेटचा वापर न करणं, ओव्हरटेक करणं अशा अनेक घटना अपघाताला कारणीभूत ठरतायत. आता असाच एक अपघात घडलेला आहे रायबरेलीमध्ये. एक कार विरुद्ध दिशेनं येते आणि त्याला समोरून येणारी दुचाकी धडकते. या धडकेत दुचाकी स्वार हवेत उडून रस्त्यावर पडतो. अपघातात कार चालकाची चुकी असल्याचं स्पष्ट दिसतंय. यात दुचाकी स्वार गंभीर जखमी सुद्धा झालाय. मंडळी, तरुणांची स्टंटबाजी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. ही स्टंटबाजी आपल्या स्वतःसाठी आणि इतरांसाठी जीवघेणी ठरू शकते हे माहीत असून सुद्धा तरुणांची स्टंटबाजी काही थांबता थांबत नाहीये. अशीच बाईकस्वारांची स्टंटबाजी या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतोय. हे दृश्य आहेत आपल्याच बदलापूरमधली. बाईकस्वार तरुण स्टंटबाजी करत बाईक पळवतो आणि थेट समोर असणाऱ्या तरुणीला आणि बाईकवर असलेल्या तरुणाला जोरदार धडक देतो. या प्रकरणी या स्टंटबाज बाईकस्वारांवर पोलिसांनी कारवाई करत गुन्हा नोंदवलाय. एखादा वाद घडण्यासाठी छोटंसं कारण देखील पुरेसं असतं, कारण आजकाल क्षुल्लक कारणावरून लोक हाणामारी, खून, वाद हे सुद्धा करायला कमी करत नाहीत आणि यामुळे अनेक घटना घडलेल्या आपण सोशल मीडियावर अनेकदा बघितल्या असतील किंवा ऐकल्याही असतील. आता अशीच एक हाणामारीची घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशमधल्या अलाहागडमधील हॉटेल बाहेर. एका कार चालक आणि हॉटेल चालक समर्थकांमध्ये हाणामारी होते आणि वादाचं कारण काही समोर येत नाहीये. मात्र या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला.
चोरीच्या घटना या वाढताना बघायला मिळत आहेत, पण जर सुरक्षा रक्षक चोरी करायला लागला तर करायचं काय? मग नागरिकांची सुरक्षाच धोक्यात आहे असंच म्हणावं लागेल. छत्तीसगडच्या रुग्णालयामधली ही दृश्य आपण बघतोय. रुग्णालयामध्ये काही महिला झोपलेल्या होत्या, कदाचित त्या रुग्णांच्या नातेवाईक असतील. महिलांचा मोबाईल, पर्स देखील तिथेच होती आणि हे पाहून सुरक्षा रक्षकाची मती फिरली आणि त्यानं पर्स आणि मोबाईलची चोरी केली आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षक जर चोरी करायला लागला तर नागरिकांची सुरक्षा नेमका कोण करणार असा प्रश्न निर्माण झालाय.